कोणी अज्ञात इसमानी घातले पिण्याच्या पाण्यात विषारी औषध. माळशेज घाटात वसलेला आदिवासी गाव साखरवाडी, जेमतेम 850 लोकवस्ती असलेला गाव. आंबोभला हे पाणी सोडण्यासाठी गेले असता त्यांना पाण्यात मासे मरण पावलेले दिसले. त्यांनी लगेचच गावात ग्रामस्थांना कळविले. लगेचच ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचले. दिनांक 13 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 11 ते 12च्या दरम्यान कोणी अज्ञात इसमांनी पिण्याच्या पाण्यात विषारी औषध टाकले असावे असा संशय व्यक्त केला. हे औषध एवढे भयानक आहे की पिण्याच्या पाण्यात जेवढे मासे होते तेवढे मरण पावले आहेत. त्या मरण पावलेल्या माशामुळे पाणी खूप खराब झाले आहे. पाणी पिण्यायोग्य राहिले नाही. कमीत कमी 10 दिवस तरी पाणी पिण्यास योग्य नाही. शिपाई आंबो भला यांच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळला. बरं झालं पाणी सोडायच्या आधी पिण्याच्या पाण्याची पाहणी केली. खूप मोठी घटना टळली, कारण या औषधामुळे पाणी एवढं दूषित झालेलं आहे की दुर्गंधी खूप येत आहे. न कळता हे पाणी पिले असते तर गावातील लोकांना, लहान मुलांना आजारपणाला सामोरे जावे लागले असते. यावेळी सर्व ग्रामस्थ घटनास्थळी उपस्थित होते. तसेच सर्व ग्रामस्थांची पोलीस प्रशासनाकडे मागणी केली आहे की जो कोणी आरोपी असेल त्याला लवकरात लवकर पकडून कारवाई करावी. किरण कारभळ, मुरबाड.
13 तारखेला, 13 फेब्रुवारीला रात्रीच्या 12, 12:30च्या दरम्यान आमच्या पिण्याच्या पाण्यात कोणीतरी औषध टाकला आणि मी सकाळी पाणी सोडायचं काम करतो. मी सकाळी 6 वाजता पाणी सोडायला आलो तेव्हा बघितलं तर मासे वरते जाम तरंगले होते आणि त्या बघितल्यानंतर मी गावात जाऊन सांगितलं. गावकरी आले सगळे इथे. गावकऱ्यांनी पाहणी केली सगळी, तर पाणी पिण्यासारख्या लायकीचं नव्हता. इथं जनावरं वगैरे, बाहेरची जनावरं गावात येतात, ते पाणी पिऊन जातात आणि त्या जनावरांना जर काही दूषित परिणाम झाला तर त्यांची जबाबदारी आणि त्यांनी ज्यांनी टाकलं त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी आमच्या सर्व ग्रामस्थांची आणि माझ्या वतीने मी त्यांना सांगतो की त्यांच्यावर कडक कारवाई झालीच पाहिजे.